भाजपाच्या निवडणूक संकल्प पत्रासाठी सूचना पाठवा, भाजपा नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्री शंकरराव वाघ यांचे आवाहन. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या संकल्पपत्रामध्ये जाहीरनामा कोणत्या मुद्द्यांचा समावेश करावा तसेच विकसित भारत कसा असावा यासाठी भाजपाने नागरिकांकडून सूचना मागविल्या आहेत. पंधरा मार्चपर्यंत नागरिकांनी आपल्या सूचना पक्ष कार्यालयात पाठवाव्यात असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे नाशिक ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष श्री शंकरराव वाघ यांनी केले आहे. किंवा नऊ शून्य नऊ शून्य नऊ शून्य दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस्ड कॉल दिल्यास पक्षातर्फे येणाऱ्या दूरध्वनीवर प्रत्यक्ष बोलूनही आपल्या सूचना कळविता येतील. पक्ष कार्यालयात नागरिकांच्या सूचना स्वीकारण्यासाठी सूचना पेटी देखील ठेवण्यात आली असल्याचेही श्री शंकरराव वाघ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. सामान्य माणसाचा विकास हेच ध्येय ठेवून सुशासनाच्या उद्दिष्टाने राजकारण करणाऱ्या भारतीय जनता पार्टीकडून आणि भाजपाच्या नेतृत्वाखालील केंद्रातील सरकारकडून काय अपेक्षा आहेत हे कळावे तसेच यातील चांगल्या सूचनांचा संकल्पपत्रात समावेश करावा या हेतूने हे अभियान सुरू करण्यात आले आहे. नमो ॲप, ट्विटर सारख्या अशा विविध मार्गानेही नागरिक भाजपाला सूचना करू शकतात असेही श्री शंकरराव वाघ यांनी या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, सायखेडा.